हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
मुलगा तोपर्यंत संस्कार रूपी शिदोरी त्याच्या पिशवीत भरा गड्या. माझ्या आऊसाहेब राष्ट्रमाता, लोकमाता, धर्ममाता आऊसाहेब जिजाऊंनी बाळ राजावरती जे संस्कार केले ना, हे बाल बाल वयातच केले. गर्भापासून संस्कार केले, पाळण्यापासून संस्कार केले मायबाप. मातीचे हत्ती दिले, मातीचे घोडे दिले, मातीचेच गड किल्ले करून दिले. राजे जन्माला आले मायबाप. प्रत्येक संस्कार आऊसाहेबांनी जो राजांवरती केलाय ना, रामायणाच्या महाभारताच्या गोष्टी राजांना सांगितल्या, अनेक पराक्रमी राजांच्या गोष्टी सांगितल्या, त्या बालवयामध्ये सांगितल्या मायबाप. माझी विनंती असेल गड्या, उद्याचा आपला भावी भारत समृद्धतेने नटलेला असावा. आपली मुलं माळकरी असावीत, आपली मुलं सद्वर्तनी असावीत असं वाटत असेल तर मायबाप आजपासून आपली मुलं लहान आहेत ना, त्यांच्यावरती संस्कार करा गड्या. राजांवरती जो संस्कार झाला मायबाप, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही दुसरींची इच्छा, हे स्वराज्य या ठिकाणी उभारलेलं दिसतं मायबाप. आजही भगवे झेंडे फडकतात, मंदिरावरचे कळस जिवंत आहेत, मंदिरातल्या मूर्त्या जागेवर आहेत. आज प्रत्येक हिंदू स्त्रीच्या कपाळाला कुंकू आहे मायबाप. हे छत्रपती शिवरायांचे उपकार आहेत महाराष्ट्रावरती. सतराव्या शतकामध्ये या महाराष्ट्रावरती दोन जिजाऊंचे उपकार आहेत. मी सांगेल आपल्याला, एका जिजाऊने आपल्या पोटी जन्मास आलेला पुत्र उभ्या महाराष्ट्राचा संसार सुखी करण्यासाठी वाहिला, त्या छत्रपती शिवरायांच्या मातोश्री जिजाऊ. आणि एका जिजाऊने आपल्या कपाळाचं कुंकू उभ्या महाराष्ट्राचा परमार्थ सुखी करण्यासाठी वाहिला, त्या माझ्या तुकोबारायांच्या जिजाऊ आवली जिजाबाई. राजांवरती संस्कार झाले. माझ्या मातांनो, हे फक्त बालवयामध्ये झाले गड्या. ज्यावेळी शहाजी राजे मोहिमांमध्ये विश्रांती मिळाली म्हणून गडावरती परतले, त्यावेळी शहाजी राजांच्या सेवेमध्ये जिजाबाई चूर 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 झाल्या आणि सेवेचा परिणाम दिसू लागला. आऊ साहेबांच्या मुख कमलावरती एक विलक्षण तेज झळकू लागलं. वाड्यातल्या जाणत्या बायांनी जाणलं, शहाजी राजांना कळालं की आऊ साहेबांना दिवस गेलेत, राजांना पुन्हा मोहिमांत परत जायचं होतं. अशा त्या अत्यंत नाजूक अवस्थेमध्ये आऊ साहेबांना एखादं सुरक्षित घरट हवं आणि सह्याद्रीच्या कुशीतलं हवं. शहाजी राजांना आठवण झाली, गड शिवनेरी.
त्या शिवनेरी गडावर, शिवनेरी गडाचे गडकरी होते भोसल्यांचे व्याही विजयराव सिद्धोजी विश्वासराव. त्यांच्या स्वाधीन आऊ साहेबांना केलं आणि शहाजीराजे मोहिमांत परत गेले. तीन महिन्यांच्या गरोदर होते जिजाऊ आऊसाहेब. जाधवराव भोसल्यांचं वैर निर्माण झालेलं होतच, पण त्यामध्ये अशा काही घटना घडायच्या की प्रत्येक बातमी जिजाऊ आऊसाहेबाच्या कानावरती पडायची आणि त्याने अंतःकरण पिळवटून निघायचं आणि परिणामी त्या प्रत्येक घटनेचा परिणाम जिजाऊ आऊसाहेबांच्या गर्भावरती व्हायचा. एक दिवस आऊसाहेबांच्या कानावरती बातमी कळाली, खेडोजी राजांची धर्मपत्नी भोसल्यांची कुलवधू पंचवटीवरती स्नानाकरता गेलेली असताना महाबत खानानं पळवली. अंतःकरण पिळवटून निघालं. धावा केला, आई भवानी, हिंदू धर्माला कुणीतरी त्राता आहे की नाही, कुणीतरी निर्माण व्हायला हवा. कुठपर्यंत आमच्या हिंदूच्या लेकीबाळी सुलतानाचे जनानखाने भरणार? आई, कुणीतरी निर्माण झाला पाहिजे जो हिंदू धर्माचा त्राता असेल. मी तुझ्या समोर पदर पसरते आई भवानी, घाल माझ्या पदरामध्ये असा पुत्र जो पराक्रमी असेल, जो रामासारखा कृष्णासारखा पराक्रमी असेल, अर्जुनासारखा धनुर्धारी असेल. असा जर पुत्र माझ्या पदरामध्ये तू जन्मास घातला ना, तुझ्या चरणाची शपथ घेते, त्या पुत्राला मी सामान्य जीवन जगू देणार नाही, तर या स्वराज्यासाठी त्या पुत्राला वाहील. पदर पसरून मागणं मागितलं आऊसाहेबांनी जगतजननी तुळजा भवानीकडे मायबाप. आणि अशाच अन्यायाच्या पारतंत्र्याच्या अंधकाराचा विचार करत असताना आऊसाहेब बसलेल्या होत्या. एक दिवस गडकरींची धर्मपत्नी लक्ष्मीबाई तिथे आल्या. दोन्ही हात जोडले, नमस्कार केला आणि विचारलं, राणी सरकार, या अवस्थेमध्ये प्रत्येक माऊलीला काही ना काहीतरी करावंसं वाटतं, खावंसं वाटतं, ज्याला डोहाळं म्हणतात. आऊसाहेब, तुम्ही आल्यापासून काही खाण्यापिण्याविषयी बोललाच नाही तो. कोणाला माती खावं वाटती, कोणाला राख खावं वाटती, कोणाला चिमणीची विष्ठा खावं वाटती, बरोबर आहे का? या अवस्थेमध्ये प्रत्येक माऊलीना काहीतरी काहीतरी खावंसं वाटतं. आऊसाहेब, राणी सरकार, तुम्ही आल्यापासून काही खाण्यापिण्याविषयी बोललाच नाही तो. त्यांचा तो प्रश्न ऐकला आणि जिजाऊ आऊसाहेबाचं अंतःकरण भरून आलं. त्यांच्या दोन्ही हाताच्या मुठी आवळल्या गेल्या. चेहरा रागाने लाल बुंद झाला. जिजाऊ आऊसाहेब ताडकन उठून उभ्या राहिल्या आणि जिजाऊ आऊसाहेब बोलतात, आम्हाला खाण्यापिण्याचे डोहाळे नाही तो. मग तुम्हाला काय आवडतं? मला काय आवडतं सांगू? मला आवडतं घोड्यावरती मांड ठोकावी, मला आवडतं सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये घोडा फेकावा, मला आवडतं लढाईचा पोशाख अंगावर घालावा, डोक्यावरती जिरेटोप ठेवावा, कमरेला शेला बांधावा, तलवार म्यान करावी. अरे आपल्या समोर उचलून नेऊन आपल्या माय मावल्यावरती बलात्कार केले जातात, त्या हैवानाचं शिर धडा वेगळं करावं. गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य आम्ही निर्माण करावं. अरे काय डोहाळे जिजाऊ आऊसाहेब, तुम्ही नसत्या झाल्या तर बाटल्या असत्या आमच्या मुलीबाळी. अरे बाटल्या असत्या आमच्या मुलीबाळी, नसते राहिले कुंकू कपाळी. जिजाऊ आऊसाहेब तुम्ही नसत्या झाल्या तर नसती दिसली अंगणी तुळस, नसती दिसली अंगणी तुळस, नसते राहिले मंदिरावर कळस. जिजाऊ आऊसाहेब तुम्ही नसत्या झाल्या तर नसते झाले राजे शिव छत्रपती. आणखी पुढे जाऊन सांगू, काशी की कला जाती थी, मथुरा में मस्जिद होती थी, अगर एक शिवाजी ना होते तो सुन्नत सबकी होती थी. छत्रपती शिवराय जन्माला आले मायबाप आणि संबंध.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
जय हो श्री राधे.
माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
सर्वांनी टाळी वाजवा.
माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या. आवाज दे, आवाज दे.
जय हो श्री राधे. सर्वांनी एकदा उठून उभा राहा, सर्वांनी एकदा उठून उभा राहा. श्री राधे.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
हला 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 जरा पुरुष मंडळी.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
जय हो
माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
हरी बोल.
माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
हला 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 जरा
माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
पुरुष मंडळी. जय हो हरी बोल.
जय हो.
हो शिवनेरी वर शिव जन्मला राजादी अधिपती, राजादी अधिपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, हा दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती. हो शिवनेरीवर शिव जन्मला, शिवनेरीवर शिव जन्मला राजादी अधिपती, राजादी अधिपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, युगाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, हा दैवत छत्रपती आम्हाला नाही कुणाची भीती, दैवत छत्रपती आम्हाला नाही कुणाची भीती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. जरा हला हला महिला मंडळ, पाठीमागच्या महिला जरा हला हला. एकदा इकडे टाळी, एकदा इकडे टाळी. पुरुष मंडळी
या शिवनेरी गडावर आहो भगवा फडकला, या शिवनेरी गडावर आहो भगवा फडकला, भगवा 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 फडकला, माझा मराठा भडकला, भगवा फडकला, माझा मराठा भडकला, भगवा फडकला माझा मराठा भडकला, भगवा फडकला माझा मराठी भडकला.
श्री राधे
शिवरायाच्या संगतीनं आले मावळे कोण कोण, आले मावळे कोण कोण, आले मावळे कोण कोण, येसाजी सयाजी अन तानाजी घेऊन, येसाजी सयाजी आले तानाजी घेऊन, या शिवनेरी गडावर आहो भगवा फडकला, आहो भगवा फडकला, भगवा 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 फडकला, माझा मराठा भडकला, भगवा फडकला, माझा मराठा भडकला, भगवा फडकला माझा मराठा भडकला, भगवा फडकला माझा मराठा भडकला.
हरी बोल. अरे हला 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 हला.
भगवा रंग भगवा रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, भगवा रंग रंग, ये भगवा रंग.
वा वा. छत्रपती शिवाजी महाराज की. हला हला हला.
मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग. जिस ओढ़ के, जिस ओढ़ के, जिस ओढ़ के नाचे रे बजरंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, चढ़ गया भगवा रंग रंग, चढ़ गया भगवा रंग रंग, चढ़ गया भगवा रंग रंग.
जय हो. सगळ्यांनी हात वरती घ्या, हात वर घ्या. महिला मंडळ एकदा इकडे टाळी, एकदा तिकडे टाळी. हला हला. वा वा. हला हला हला.
माता जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माता जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
जय हो. अरे हला हला. महिला मंडळ.
राजाचा राजा माझा शिवबा जन्मला, राजाचा राजा माझा शिवबा जन्मला. माता जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माता जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
जय हो. जय हो. श्री राधे. अरे हला हला हला. पुरुष मंडळी. श्री राधे. वा वा.
हो भगवा फडकला माझा मराठा भडकला, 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 भगवा फडकला माझा मराठा भडकला.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
जय. जय.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.